हॅलो सखी, सखीच किचन मीनाक्षीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण अनेक पोषक गुणधर्म असलेल्या लालमाठाचीभाजी बनवणार आहोत, जी आपल्या शरीरासाठी अतिशय फायदेशीर असते. आठवड्यातून एक वेळा तरी ही भाजी आवर्जून खायलाच हवी. चवीला एकदम छान आणि बनवायला अगदी सोपी असते. ही आहे लालमाठाचीभाजी. भाजी अगोदर व्यवस्थित कोवळ्या काड्यांसहित निवडून घ्यायची आहे आणि दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून नंतरच ती कट करून घ्यायची. कढईमध्ये अर्धी वाटी शेंगदाणे घालून घेतलेले आहेत. शेंगदाणे आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. यामध्येच पाच ते सहा हिरव्या मिरचीचे तुकडेसुद्धा घालून घ्यायचे. कमी तिखट मिरच्या आहेत त्यामुळे मी पाच ते सहा मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर कमी तिखट हवी असेल तर तुम्ही मिरच्यांचं प्रमाण कमी करू शकता. आणि थंड करून भरडसर कुटून किंवा मिक्सरवर फिरवून घ्यायचे आहेत शेंगदाणे आणि हिरवी मिरची. आता कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. इथे मी शुद्ध करडीचे तेल घेतलेलं आहे, कारण करडीच्या तेलामध्ये अशा पालेभाज्या जास्त छान लागतात. तेल तापलं की त्यामध्ये राई आणि जिरं घालून घ्यायचं आणि भरपूर असा ठेचलेला लसूण घालायचा, हिंग घालायचा. लसूण थोडासा गुलाबी होऊ द्यायचा आहे, चांगला परतून घ्यायचा. हिरवी मिरची आणि शेंगदाण्याची भरड आपण नंतर घालणार आहोत, म्हणून अगोदरच ते व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. आता यामध्ये भाजी घालून घ्यायची आहे लाल माठाची. गॅस थोडासा कमी करायचा. सुरुवातीला खालीवर न करता यावर लगेच झाकण ठेवायचं आहे, म्हणजे लसणाचा जो सुगंध आहे तो आतल्या आत भाजीमध्ये तसाच राहतो. तीन ते चार मिनिटांनी झाकण काढायचं आणि यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करायचं. सुरुवातीला भाजी खूप वाटते, पण नंतर कमी कमी होत जाते आणि यानंतरही ती जसजशी शिजत जाईल तसतशी ती अजून कमी होते, म्हणून मीठ जरा जपूनच घालायचं. ह्या भाजीला खूप पाणी सुटतं, परंतु अजून दोन ते तीन मिनिट झाकण ठेवून मंद गॅसवर आपल्याला ही भाजी शिजू द्यायची आहे. आणि आता यानंतर मात्र भाजीवर झाकण ठेवायचं नाही, थोडासा गॅस वाढवायचा आणि हे पाणी जे आहे ते आटवून घ्यायचं आहे. भाजी पूर्ण कोरडी करून घ्यायची.
ही भाजी थंड आणि पचायला हलकी असते. पित्ताचा त्रास असणाऱ्यांनी ही भाजी आवर्जून खावी. यामध्ये व्हिटॅमिन, मिनरल्स, कॅल्शियम आणि फायबरचं भरपूर प्रमाण असतं आणि रक्तातील साखरेचं प्रमाणही नियंत्रित राहतं जर तुम्ही आठवड्यातून एक वेळा भाजी खाल्ली तर. शिवाय त्यामुळे वजनही नियंत्रित राहण्यासाठी फायदेशीर आहे. आता यामध्ये आपल्याला वाटण घालून घ्यायचं आहे आणि हे वाटण खूप बारीक नाही करायचं, असं भरडसर करायचं आहे. आणि अगदी मंद गॅसवर अजून थोडा वेळ भाजी चांगली परतून घ्यायची. अशा पद्धतीने केलेली भाजी खूप चविष्ट होते आणि ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत खूपच छान लागते. आपली ही भाजी आता तयार झालेली आहे. अशा पद्धतीची पौष्टिक आणि चविष्ट भाजी तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा आणि आवडली तर कमेंटमध्ये नक्की सांगा कशी झाली ते. आणि आपल्या SAKHIS KITCHEN MEENAKSHI या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. Bye.